रामकृष्ण हरी माऊली. आज आम्ही डिकसळवरून कळंब तालुका जिल्हा धाराशिव महाराजांच्या सोबत आहोत. संत महात्मा पंढरीची वारी, विठ्ठलाची वारी, सगळ्या सोयऱ्याची वारी, संताची वारी. आपल्यासमोर आपल्या सेवेत महाराज आहेत, ते आपले विचार या प्रसंगी या दिंडीतल्या साधू संतांच्या संदर्भात बोलणार आहेत.
रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे पंढरीची वारी आहे माझे घरी. त्यांच्या समकालीन संत मानकोजी शिवाजी भोसले महाराजांच्या परंपरेतील नववे पुरुष श्री गुरु रामचंद्र भोसले महाराज यांच्या दिंडीमध्ये अनेक जिल्ह्यातून वारकरी चालतात. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात रथाच्या पाठीमागे 194 क्रमांकाची दिंडी आहे. या दिंडीमध्ये नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, पुणे अशा विविध भागातून मंडळी या दिंडीत चालत आहे. खरं म्हणजे ही दिंडी एक जगाच्या पाठीवर आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून, सीमावर्ती प्रांतातून, नवे नवे दिल्ली येऊन सुद्धा काही वारकरी पंढरीमध्ये चालतात. विदेशातले लोक देखील येऊन चालतात. त्यांना एक आश्चर्य वाटतं की एखादं फंक्शन घ्यायचं असलं त्याचं नियोजन करावं, त्यांनी राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, त्यांचा मान सन्मान, 10-10 लाख लोक दिंडीत चालतात, स्वयंस्फूर्तीने चालतात आणि पडत्या पावसात, रिमझिम पावसात भजन करण्यातला केवढा मोठा आनंद असतो आणि तो आनंदाचा सोहळा अगदी साजरा करण्यासाठी, सहभागी होण्यासाठी म्हणजे तोडकर साहेबासारखे अगदी सोशल कामामध्ये ज्यांची मास्टरी आहे त्यांनी रमेशराव विशे साहेबासारखे, वाघमारे साहेबासारखे अनेक मंडळी या सामाजिक कामात तयार करून सामाजिक काम करतात. खरी सामाजिक समरसता या वारीत दिसून येते.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.